गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सहकुटुंब दिल्लीत निवासस्थानी त्यांची भेट घेतली. त्यानंतर काल दुपारी उद्योगपती गौतम अदानी यांच्या दिल्लीतील घरी शरद पवार गटातील एक बडा नेता आणि भाजपाच्या एका केंद्रीय नेत्याची बैठक पार पडल्याची माहिती समोर येत असून या भेटीमुळे शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपासोबत जाणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलताना एका सूत्राने म्हटलं की शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्ष हा वेगळा मार्ग निवडण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात जे काही राजकारण घडलं ते घडू शकते, याबाबत कुणालाही माहिती नव्हती. प्रत्येक पक्षासाठी कुठलीही सीमा उरली नाही. आपल्या पक्षासाठी जे योग्य वाटते किंवा पक्षाच्या जेथे राजकीय फायदा आहे त्या बाजूने पक्ष निर्णय घेऊ शकतात, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे. निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील परिस्थिती बदलेल असे सर्वांनाच वाटत होते. मात्र लोकसभेनंतर महाविकास आघाडीची परिस्थिती बदलली नाही. महाविकास आघाडीला लोकसभेत मोठा विजय मिळाला, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास अधिक बळवला होता. मात्र विधानसभेच्या निकालानंतर आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षामध्ये काही बदल होऊ शकतात. दोन हजार चौदाच्या विधानसभेचे निकाल येत असतानाच शरद पवार यांनी भाजपाला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शरद पवार यंदाही असा काही निर्णय घेऊ शकतात. मात्र आता शरद पवार यांच्या मनात नक्की काय आहे हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. दहा दिवसापूर्वी प्रफुल्ल पटेल शरद पवारांना भेटले, त्यानंतर काल ajit pawar शरद पवारांना भेटले. त्यामुळे नक्कीच राष्ट्रवादी पक्षात काहीतरी पडद्यामागून हालचाली होत आहेत. दोन हजार चौदा साली राज्यात स्थिर सरकार हवे अशी भूमिका घेत शरद पवार यांनी भाजपाला बाहेरून पाठिंबा दिला होता. भाजपाने चक्की पिसिंग आरोप केलेल्या अजित पवारांना सत्तेत सामील करून घेतले. अजित पवारांसोबत एक मोठा गट राष्ट्रवादीतून भाजपा सोबत गेलेला आहे. अजित पवार यांनी या विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले आहे. त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला होता. या निवडणुकीने त्यांचे अस्तित्व टिकले आहे. शरद पवार यांच्या भेटीसाठी ajit pawar काल दिल्लीत गेले असतील असे म्हणता येऊ शकते. शरद पवार यांच्या पक्षातील काही नेते मंडळींना असं वाटतं की आपण ajit pawar यांच्यासोबत जायला हवं. मात्र आता शरद पवार यांचा पक्ष थेट केंद्रीय नेत्यांसोबत चर्चा करत असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे ajit pawar यांच्या माध्यमातून चर्चेसाठी प्रयत्न सुरू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.